नमस्कार मित्रांनो, मी आलो होतो गारगोटी येथे. तर पाहू शकता मित्रांनो गारगोटी पाटगाव रोड. तर आम्ही चाललोय पाटगाव साईडला. तर नदीला पाणी आलेलं आहे, ती वेदगंगा नदी आहे, पाहू शकता. पाहू शकता मित्रांनो, खूप जुनी झाडं आहेत आणि हे वेदगंगा पूल ब्रिटिशकालीन पूल आहे, पाहू शकता. तर नदीला महापूर आलेला आहे. तर खूप आल्हाददायक गारवा आहे मित्रांनो, खूप जुनी झाडं आहेत, पाहू शकता. तर मी निघालोय पाटगाव साईडला. आजूबाजूचा परिसर पण. तर कोल्हापूर गोवा रोड आहे हा मित्रांनो. तर गोव्याला शॉर्टकट रस्ता आपण म्हणतोय, गारगोटी गोवा, कोल्हापूर गोवा. तर मित्रांनो खूप सुंदर सुंदर ब्लॉगिंग व्हिडिओज बनवलेले आहेत, तर चॅनलला व्हिजिट करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप सुंदर सुंदर व्हिडिओ सर्वात अगोदर पाहण्यासाठी. सुंदर नजारा. आता पावसाचे दिवस आहे, जुलै महिन्याची एकतीस तारीख. तर यावर्षी खूप पाऊस पडला होता, त्यामुळे वेदगंगा नदीला पूर आला होता. तर तुम्हाला दाखवतो. तर हे पुढचं गाव जे आहे ते आकुर्डे गाव. तर मी इथंच स्टॉप करतोय. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.